की खरंय, आपल्या मुलांना उपनयन संस्कार आणि मूल बंद झाल्याशिवाय जगण्याचा अधिकार मिळणार नाही. म्हणून विठ्ठल पंत गावातील काही धर्म मार्तंड पंडित त्यांच्याकडे जातात. विसोबा नावाचा एक धर्म मार्तंड आहे, त्या विसोबाकडे जातात आणि विसोबाला जाऊन सांगतात की विसोबा, माझ्या मुलांची मौज बंद व्हावी असं माझं स्वप्न आहे. त्यांना शिक्षणाचा अधिकार मिळावा, जगण्याचा अधिकार मिळावा. त्यावेळेला धर्मसभा घेतल्या जाते आणि धर्मसभेमध्ये देहांत प्रायश्चित्त नावाचं प्रायश्चित्त विठ्ठलपंत आणि रुक्मिणीला मिळाल्या जातं. आपल्या मुलांचं कल्याण व्हावं म्हणून विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आई साहेब देहांत प्रायश्चित्त घ्यायचं ठरवतात. तारीख ठरल्या जाते, दिवस ठरल्या जातो, देहांत प्रायश्चित्त घ्यायचंय. ही चारी मुलाला गोष्ट कळू द्यायची नाही. दिवस उजडतो, आज संध्याकाळी आपल्याला जायचंय ठरल्या जातं. देहांत प्रायश्चित्त ही गोष्ट रुक्मिणीला कळते. त्रिवेणी संगमावर जाऊन देहांत प्रायश्चित्त घ्यायचंय, आत्मसमर्पण करायचंय. विठ्ठल पंतांनी रुक्मिणीला सांगितलं की मी निश्चय केला आत्मसमर्पण करण्याचा. मी पाप्याने सर्व पाप केलेत आणि माझ्यामुळे तुम्हा सर्वांना भोगावं लागतंय ना. रुक्मिणीने सांगितलं, महाराज, मी पतिव्रता नारी आहे, मला सुद्धा तुमच्या बरोबर देहांत प्रायश्चित्त घ्यायचंय. ठरल्या गेलं. आजही अणु उत्तरित आहे. पंतांनी सांगितलं, माझा पक्का ठरल्या गेलं. रुक्मिणीने आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला. सकाळपासून आज उदास वाटत होत. चार भावंड कुटियामध्ये झोपल्या. कुटियामध्ये रात्रीची वेळ होते. विठ्ठल रुक्मिणी, सुंदर रुक्मिणी आईसाहेब पुरणपोळीचा स्वयंपाक बनवताय आणि आज एका एका मुलाला स्वतःच्या हाताने घास खाऊ घालताय. मनामध्ये भाव आहे, आम्ही दोघंही पती पत्नी देहांत प्रायश्चित्त घ्यायला जाणार आहेत ना. अरे, आम्ही देहांत प्रायश्चित्त घेतल्यानंतर माझ्या मुलांचं काय होईल? किती लहान लहान मुलं आहेत. अरे, ही तीन मुलं तर एखाद्या वेळेला घेतील, पण अगदी लहान आहे माझी मुक्ता, 2.5-3 वर्ष तिचं वय, तिला सोडून मला जायचंय. अंतःकरणामध्ये अनेक प्रश्नाचं काहूर रुक्मिणी आईसाहेबांच्या हृदयात. निवृत्ती दादाला, सोपान काकाला आणि मुक्ताबाईला जेवू घालतात.
जीव घालून झोपी घालते. रात्रीची वेळ होते, सूर्य चंद्र मध्यान्हाला येतो, मध्यान्ह रात्र होते. विठ्ठलपंत उठतायत, सेजे झोपल्याले. रात्रीचे रात किडे किरकिर करतायत, चंद्राचा प्रकाश आकाशात आहे, इंद्रायणीचा कलरव कलकल करत वाहतोय, सिद्धेश्वराच्या देवळातला दिवा तेवत आहे. रुक्मिणी आईसाहेबला उठवल्या जात. मुलं पण जगाच्या कल्याणासाठी स्वतःचा विचार न करणारे हे दाम्पत्य निघाले आज आपल्या मुलांना पारख करून जाण्यासाठी. विठ्ठलपंत कुटीच्या बाहेर जाऊन उभे राहतात आणि रुक्मिणीची वाट पाहतात. रुक्मिणी आईसाहेब दारापर्यंत येतात, पण पुन्हा वात्सल्याचं प्रेम पुन्हा वरत. रुक्मिणी आईसाहेब पुन्हा मध्ये जातात आणि निवृत्ती राजाला उठवतात. निवृत्ती उठतो आणि पाहतो रुक्मिणी आईसाहेब रडत आहेत. आई, रात्रीच्या वेळी तू उठवलंस, रडतेस तू आई. रुक्मिणीने निवृत्तीनाथाचं तोंड हाताने दाबलं. निवृत्ती बोलू नको, तू जर बोलला तर ज्ञानराजा उठेल, सोपाना उठेल, मुक्ताई उठेल आणि पुन्हा मला जाणं शक्य होणार नाही रे दादा. आणि निवृत्तीनाथ रुक्मिणी आईसाहेबाला बोलतायत, आई काय झालं ग? रुक्मिणी आईसाहेब निवृत्ती दादाला झोपडीच्या बाहेर घेते आणि सांगते की निवृत्ती राजा, आजपासून या ज्ञानराजाचा, सोपानाचा आणि मुक्ताचा बापही तूच आहेस आणि आई सुद्धा तूच आहेस. आई असं काय बोलते तू? हा निवृत्ती राजा, तुम्हाला शिक्षणाचा अधिकार मिळावा, तुमची मुंज व्हावी, उपनयन संस्कार व्हावे म्हणून आम्हाला आळंदीतल्या धर्म मार्तंडाने देहांत प्रायश्चित्ताचं प्रायश्चित्त दिले रे. तुझे बाबा निघाले आणि तुझ्या बाबाच्या पुण्यकर्मामध्ये आणि पापकर्मामध्ये मला, मी त्यांची अर्धांगिनी ना, मला सामील झालं पाहिजे. निवृत्ती राजा, माझ्या ज्ञानदादाने आजपर्यंत मला कधी काही मागितलं नाही रे. त्याचं बालपण सुद्धा अतिशय कष्टात गेलंय रे.
म्हणून हे निवृत्ती राजा ऐक, आम्ही चाललो, पण माझ्या ज्ञानदादांनी जी जी इच्छा केली ना, ती ज्ञानाची इच्छा तुला पूर्ण करावी लागेल. अरे त्याने कधी चांगलं खायला मागितलं नाही, कधी हट्ट धरला नाही, कधी चांगले कपडे आणा म्हणला नाही. माझ्या मुक्ताला तू जीवापाड जप. ठरल्या जात, निघून जातात. त्रिवेणी संगमाला जाऊन देहांत प्रायश्चित्त करतात. काही लोक म्हणतात की इंद्रायणीमध्ये उड्या मारल्या, जे असेल ते असेल. इकडे पहाट होते आणि पहाट झाल्यावर निवृत्ती राजा आई वडिलाच्या आठवणीने रडतात. निवृत्ती राजाचं रडणं ऐकून ज्ञानदादा उठतात. ज्ञानदादा उठतात तेव्हा पाहत आहे आपला मोठा भाऊ गुरु, त्याला गुरुदादा म्हणत होते. आणि म्हणून गुरुदादा रडतोय ना, विचारलं दादा का रडतोय रे? निवृत्ती दादाने सांगितलं, ज्ञाना, आपली आई आणि वडील देहांत प्रायश्चित्त घ्यायला गेलेत रे, पण ही गोष्ट.